ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मित्रांनो, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रविवार, पौष मास शुक्ल पक्ष तृतीया ही तृतीया आठ वाजेपर्यंतच आहे मित्रांनो. त्यानंतर चतुर्थी आहे. धनिष्ठा नक्षत्र, व्यक्तिपात योग आणि गरकर्ण. चला तर सुरू करूया बारा राशींचं भविष्य कथन. मेष राशी, जोडीदाराशी मन मोकळेपणे बोला. बोलताना आपले मते आपण चांगल्या रीतीने मांडता आपल्याला मांडता येईल, त्यामुळे आपल्याला एखादी गोष्ट त्यांना सांगितली आहे त्याचे समाधान लाभेल. वृषभ राशी, आपल्या मनाप्रमाणे आपल्याला कामे करून हवे तसे यश संपादन आज करता येईल. प्रयत्न मात्र आपल्याला जास्त करावे लागतील. मिथुन राशी, कुटुंबामध्ये शुभ घटना घडतील, चांगली बातमी आपल्याला ऐकायला मिळेल, त्यामुळे आपण खुश असाल. कर्क राशी, मनातील चंचलता दूर होईल, कामातील एकाग्रता वाढेल, ऊर्जावान असल्यासारखे वाटेल. सिंह राशी, प्रतिस्पर्धींवर आपण मात कराल, कामात यश मिळेल, आपले नाव लौकिक होईल. कन्या राशी, आलेली परिस्थिती संयमाने हाताळा. बोलण्यावरती आपण ताबा ठेवणे खूप गरजेचे आहे. आपल्या बोलण्यामुळे एखादे काम बिघडू शकते. तूळ राशी, व्यावसायिकांना मनाप्रमाणे लाभ होतील, धनवृद्धी सुद्धा होईल. वृश्चिक राशी, कौटुंबिक जबाबदारी आपल्यावर वाढणार आहे. कदाचित मोठे खर्च सुद्धा आपल्याला कुटुंबासाठी करावे लागू शकतील. धनुराशी, एखाद्याची बाजू घेताना किंवा बाजू मांडताना विचारपूर्वक मांडा. मोठ्या चुका आपल्याकडनं आज घडू शकतात. मकर राशी, नियमाचे पालन करा, चौकटीत राहून कामे करा तर आपल्याला यश नक्की मिळेल. कुंभ राशी, घडलेले प्रसंग विसरा, जास्त विचार करू नका आणि पुन्हा जोमाने कामाला लागा, यश नक्की मिळेल. मीन राशी, समोरील व्यक्तीला समजून घ्या. अतिलाभामुळे किंवा अतिलाभ करून घेण्यामुळे कदाचित आपले आज नुकसान सुद्धा ठरू शकते किंवा नुकसान होऊ शकते, सावध राहा. आजचा दिवस बाराही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.